सध्या सांगोला तालुका हा ओळखला जातो डाळिंबासाठी. जसं लोक म्हणतात की आम्ही सोनं पिकवतो, मी असं म्हणेन की आम्ही माणिक पिकवतो, पण तो माणिक किती अ, कमी भावाने आज दिला जातो. आमचे शेतकरी चाळीस, पन्नास, साठ, मॅक्सिमम जास्तीत जास्त शंभर रुपये दराने डाळिंब त्यांचे विकले जातात. मधल्यामध्ये जो व्यापार वर्ग आहे त्यांनी अतिशय म्हणजे वेगळ्या पद्धतीने अ, तो माल इथून कमी किमतीत घेतला जातो आणि तो बाहेर अतिशय चांगल्या दरात विकला जातो. म्हणजे आमचा जो शेतकरी कष्ट करतो त्या शेतकऱ्यांना कवडी मोलाच्या भावात आमचे डाळिंब विकली जातात. तर त्याच्यासाठी माझं एक सगळ्यांना म्हणणं होतं, आपल्याकडे खूप चांगल्या इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपन्या आहेत. पतंजलीसारखं एक खूप चांगलं ब्रँड आहे, जे स्वदेशी ब्रँड आहे, जे आपल्या देशातील राज्यातील लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी अ, त्यांचा खूप चांगला हेतू आहे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचा. शेतकरी ते डायरेक्ट कंपनी, कंपनी ते डायरेक्ट ग्राहकांपर्यंत पोहोचवला जातो. मध्ये कोणी मेडिएटर येत नाही किंवा मध्ये जे लोक असतात की त्यांचं काहीतरी कमिशन असतं, काही पर्सेंटेज असतात, ते न घेता डायरेक्ट शेतकरी ते ते कंपनी, कंपनी ते ग्राहक असं आपल्याला त्या प- मध्ये जाता येईल. डाळिंबाच्या बाबतीत तिथं आपण डाळिंबापासून ज्यूस बनवतो, त्याचं पॅकेजिंग करून तो जर विकला गेला तर त्यामध्ये टाइम पण कमी, जे दिवसभर सहा ते आठ तास महिला अ, रोजगाराने काम करतात, तो त्यांचा चार तासावरती पाच तासावरती येतो. म्हणजे घरातलं काम करून त्या अकरा बारा पर्यंत आल्या तर त्या चार वाजेपर्यंत फ्री होऊ शकतात त्यातून. अशाही काही गोष्टी आपल्याकडे अ, उपलब्ध आहेत की खूप मोठ्या खूप चांगल्या संधी आहेत की ज्या आपण महिलांना यातून देऊ शकतो. डाळिंब सोडून सुद्धा आमचा तालुका आहे हा अ, कमी म्हणजे पाऊस पडतो, कमी पावसावरती येणारी जी काही पिकं आहेत, अ, मूग, मटकी आणि हुलगे, हरभरा अशा कमी पाण्यावरती येणाऱ्या पिकांचं उत्पादन खूप चांगल्या पद्धतीने करता येईल आणि त्याच्यापासून रेडी टू ईट म्हणजे फॉर एक्झाम्पल हुलग्याचं माडगं बनवलं जातं, जे खूप अ, शरीरासाठी पोषक असतं. ते माडगं जर आपण इन्स्टंट पीठ जर तयार केलं गेलं महिलांकडून, तर ते पीठ रेडी टू ईटसाठी शहरातील लोकांना खूप डिमांड आहे. शहरातल्या लोकांना ह्या ऑर्गॅनिक देशी फॉर एक्झाम्पल गॉर म्हणजे गावरान गोष्टी ज्या आहेत त्या खूप आवडतात, पण तो त्यांच्यापर्यंत पोहोचला जात नाही. तो अजून अ, वे मिळालेला नाहीये लोकांना आत्ता पोहोचण्याचा. तर म- मला एक संधी उपलब्ध क- करून देता येईल पतंजली सारख्या मोठ्या अ, कंपनीच्या मार्फत आपल्या महिलांना रोजगारही मिळेल आणि डायरेक्ट शेतकरी टू कंपनी, कंपनी टू ग्राहक अशा काही गोष्टी आपल्याला या माध्यमातून करता येऊ शकतील. शेळीच्या दुधापासून जे तूप बनवलं जातं त्याला सोन्याचा भाव आहे आता सध्या मार्केटमध्ये, हे माहीत नाही. आयुर्वेदिकदृष्ट्या ते तूप पाच हजार रुपये किलोनी विकलं जातं, पण आमच्या गावी तसं नाहीये. शेळीचं उत्पादनाचा वे लोकांनी वेगळा धरलेला आहे किंवा ते उत्पन्न किंबहुना कमी होत चाललेलं आहे दिवसेंदिवस. तर ते उत्पादन जर आपल्या तरुण शेतकऱ्यांनी वाढवलं, आपल्या महिला महिला वर्ग खूप आहे असा की जो दिवसभर घरात काम करून आठ दहा शेळ्या पालन करतात किंवा मेंढी पालन करतात. अशा महिलांना मी सांगू इच्छिते की तुम्ही जर शेळीपासून मेंढीपासून जे दूध निघतं त्याचं जर तूप बनवलं तर त्याला सोन्याचा भाव आहे. तुम्हाला कुठे जायची गरज नाही, तुम्हाला कुठे मार्केटिंग करायची गरज नाही. तुमच्या घरी येऊन तुमचं जे काही अमृत म्हणेन ते मार्केटमध्ये स्वतः येऊन लोक घेतील. अशी सध्या परिस्थिती आहे शहरी भागात, पण ती आपल्यापर्यंत प्रॉपर वेनी एका माध चांगल्या माध्यमातून पोहोचली जात नाहीये. खूप चांगल्या संधी आहेत भविष्यात आपल्याला करण्यासारख्या, पण आपल्यापर्यंत ह्या विषय कुठलेच पोहोचत नाहीत. आणि भावनिक न होता आणि चुकीच्या गोष्टींवरती विश्वास न ठेवता कुठंतरी प्रॅक्टिकल राहावं. कुठंतरी आता तरी तुम्ही वर्तमान काळात या, भविष्याचा तुमच्या मुलांचा लेकराबाळांचा विचार करा आणि तुम्ही ह्यातून आबांना एक संधी द्या, अशी मी तुम्हाला विनंती करते.